जन्म झाला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला स्वीकारण्यास नकार दिला होता. अभिनेत्याच्या वडिलांनी त्याला कधीही मायेने जवळ घेतलं नाही की त्याची काळजीही घेतली नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बॉलिवूडचा सुपरस्टार गोविंदा यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. गोविंदा हा कलाकार असा आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. घरातील सर्वांना आवडणारा असा एकमेव कलाकार कदाचित तो असावा. प्रत्येक कलाकाराची आपली स्वतःची एक वेगळी स्टाईल असते. गोविंदाच्या डायलॉग डिलिव्हरीमुळे, त्याच्या सेन्स ऑफ ह्युमरमुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या डान्सिंगमुळे तो ओळखला जातो. आयुष्यामध्ये अतिशय हलाखीची परिस्थिती आलेली असताना सुद्धा जिद्दीने, कष्टाने जे कलाकार स्वतःचं भविष्य घडवतात त्या कलाकारांपैकी गोविंदा एक आहे. इतकं मोठं यश मिळवून देखील पाय जमिनीवर राहिले आणि त्यांच्या स्वभावामध्ये गर्व या शब्दातील ग अक्षर देखील नाही असा कलाकार म्हणजे गोविंदा. आज आपण त्यांच्याविषयी काही गोष्टी जाणून घेत आहोत. गोविंदा आहूजा एकोणीसशे शहाऐंशी साली प्रदर्शित झालेल्या Ilzaam या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. गोविंदाचे वडील अरुण आहुजा हे देखील एक कलाकार होते. त्यांनी चाळीसपेक्षा अधिक सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. गोविंदाच्या आई निर्मला देवी क्लासिक सिंगर होत्या. त्यांनी अनेक सिनेमांमध्ये देखील काम केलेलं आहे. नव्वदीच्या दशकामध्ये हिंदी चित्रपटसृष्टी वेगाने बदलत होती. अमिताभ, धर्मेंद्र अशा सुपरस्टार्सची जागा नव्या दमाच्या अभिनेत्यांनी भरून काढायला सुरुवात केली होती. अनिल कपूर, गोविंदा, सनी देओल अशा कलाकारांच्या कारकिर्दीतील तो सुवर्णकाळ होता. ॲक्शन, कॉमेडी, डान्स, ड्रामा अशा एकूण मिश्रणाने तेव्हाचे चित्रपट तयार होत होते. त्या काळात डेव्हिड धवन आणि गोविंदा ही दिग्दर्शक अभिनेता जोडी सुपरहिट ठरली. Raja Babu, Coolie number one, Aankhen, Deewana Mastana यासारख्या सिनेमांमुळे प्रेक्षकांनी गोविंदा यांना Hero No. 1 ही पदवी बहाल केली. गोविंदा यांचे वडील अरुण कुमार आहुजा एकोणीसशे चाळीस पन्नासच्या दशकातील एक यशस्वी अभिनेते होते. त्यांनी एकूण कारकिर्दीमध्ये तीसपेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलं आहे. शारीरिक स्वास्थ्य बिघडल्यामुळे त्यांनी अभिनय करणं बंद केलं होतं. अरुण कुमार यांना दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून काम करायचं होतं. त्यांनी एका हिंदी सिनेमाची निर्मिती देखील केली, पण तो सिनेमा पूर्ण होण्याआधीच काही कारणांमुळे त्या सिनेमाचं शूटिंग बंद पडलं. परिणामी त्यांचे सगळे गुंतवलेले पैसे बुडाले. नुकसान भरून काढण्यासाठी अरुण कुमार यांना कार्टर रोडवरचा बंगला विकावा लागला. त्यानंतर ते मुंबईबाहेरच्या विरार या ठिकाणी राहायला गेले. विरारमध्ये गोविंदाचा जन्म झाला. आपल्या मुलाने सिनेसृष्टीत काम करून गेलं वैभव मिळवावं असं अरुण कुमार यांना नेहमी वाटायचं. आहुजा परिवारामध्ये गोविंदा हे सर्वात लहान होते. गोविंदा आई वडील आणि आपल्या पाच भावंडांसोबत विरारमध्ये राहत होते. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी विरारच्या वर्तक महाविद्यालयात प्रवेश मिळवला. कॉलेजमध्ये असताना गोविंदा यांनी मिथुन चक्रवर्ती यांचा डिस्को डान्सर पाहिला. त्यावरून प्रेरित होऊन त्यांनी नियमितपणे डान्स सराव सुरू केला. ते कामाच्या शोधात वेगवेगळ्या ठिकाणी ऑडिशनला जायचे. महाभारत या गाजलेल्या मालिकेसाठी सुद्धा त्यांनी ऑडिशन दिली होती. दरम्यान त्यांना एका सिनेमामध्ये काम करणार का असं विचारण्यात आलं. सिनेमा आणि मालिका या दोघांपैकी सिनेमाची निवड करून त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. त्या एका वर्षात त्यांचे पाच चित्रपट प्रदर्शित झाले. गोविंदा यांचा पहिला चित्रपट म्हणजे Ilzaam.
नव्वदच्या दशकातील सर्वात मोठा एंटरटेनर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बॉलिवूड स्टारबद्दल आज आपण बोलत आहोत. विशेष म्हणजे नव्वदच्या दशकातील या सुपरस्टारची फॅन फॉलोईंग आजही कमी झालेली नाही. जन्म झाला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला स्वीकारण्यास नकार दिला होता. अभिनेत्याच्या वडिलांनी त्याला कधीही मायेने जवळ घेतलं नाही की त्याची काळजीही घेतली नाही. इतकंच नाही तर अभिनेता होण्याच्या निर्णयाचा त्यांनी कायम विरोध केला. मात्र आईने त्याचा हात कधीही सोडला नव्हता. गोविंदाने आपल्या काळात बॉलिवूडमधील सर्व आघाडीच्या अभिनेत्रींसोबत सर्व आघाडीच्या अभिनेत्रींसोबत काम केलं. करिश्मा, रवीना, माधुरी, ऐश्वर्या यांच्यासोबत गोविंदाची जोडी जमली, ज्यामध्ये त्याची रवीना आणि करिश्मासोबतची जोडी सर्वाधिक हिट ठरली. गोविंदाबद्दल असं म्हटलं जातं की जेव्हा तो जन्माला आला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला त्या आपल्या मांडीवर घेण्यास नकार दिला होता. वास्तविक गोविंदा जेव्हा त्याच्या आईच्या पोटात होता त्याच काळात त्याची आई साध्वी झाली. मुलामुळेच पत्नीने साध्वी होण्याचा निर्णय घेतल्याचा समज गोविंदाच्या वडिलांनी करून घेतला होता. गोविंदाने एका मुलाखतीत याचा उल्लेख केला. तो म्हणाला की माझ्या वडिलांना वाटलं की माझ्यामुळे माझी आई त्यांच्यापासून दूर झाली आणि साध्वी झाली. पण जेव्हा लोकांनी त्यांना सांगितलं की मुलगा खूप गोड आणि सुंदर आहे तेव्हा त्यांनी मला मायेनं जवळ घेतलं. दुसरीकडे गोविंदाचे त्याच्या आईवर खूप प्रेम होतं. गोविंदाच्या आईवर इतकी भक्ती होती की तो आईचे पाय धुवून चरणामृत प्यायचा. गोविंदा नव्वदच्या दशकातील सर्वात लोकप्रिय आणि आवडता अभिनेता, जो त्याच्या नृत्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्याने आपल्या करिअरमध्ये हद कर दी आपने, Naseeb, Coolie number one, Aankhen असे सुपरहिट चित्रपट दिले. गोविंदा यांच्या घरची परिस्थिती बेताची होती. संघर्षाच्या काळात काही वर्ष ते त्यांचे मामा आनंद सिंह यांच्याकडे राहत होते. तेव्हा गोविंदा आणि सुनीता पहिल्यांदा एकमेकांना भेटले. सुनीता ही आनंद सिंह यांच्या बायकोची धाकटी बहीण होती. किशोरवयात असताना या दोघांमध्ये मतभेद व्हायचे. अनेकदा खूप भांडण देखील व्हायची. गोविंदा आणि सुनीता यांच्यामधला दुरावा म्हणजे डान्स. या दोघांनाही नाचायला खूप आवडायचं. प्रत्यक्ष अमरसिंह त्या दोघांना डान्सच्या शोमध्ये भाग घ्यायला लावायचे. एक जोडी म्हणून ते स्पर्धकांमध्ये सहभागी व्हायचे. या एका गोष्टीमुळे त्यांच्यातला कडूपणा नाहीसा झाला. ते एकमेकांशी न भांडता तासनतास गप्पा मारू लागले. सोबत राहून ते कधी कोणाच्या प्रेमात पडले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आधी कॉलेज, मग काम अशा कारणामुळे गोविंदा व्यस्त असायचा. परिणामी ते दोघे महिन्यातून एकदा दोनदा भेटायचे. त्यामुळे त्यांनी लव्ह लेटर्स लिहायला सुरुवात केली. या प्रेम प्रकरणाची माहिती सुनीता यांच्या भावाला कळली. त्याने या प्रकरणाला संमती दर्शवली. घरातील व्यक्तींचे जवळचे संबंध असल्यामुळे त्यांच्या प्रेमविवाहाला फारसा विरोध झाला नव्हता. उलट गोविंदा यांच्या आईला त्यांच्या लग्नामुळे फार आनंद झाला. अकरा मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी गोविंदा आणि सुनीता यांचा विवाह सोहळा पार पडला. लोकप्रियतेच्या शिखरावर असताना त्यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी लग्न केलं. गोविंदा यांच्या पत्नीचं नाव सुनीता आहूजा असं आहे. गोविंदाच्या मुलीचं नाव टीना असं आहे. टीनाने सेकंड हँड हजबंड या चित्रपटाच्या माध्यमातून दोन हजार पंधरा साली बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आहे. गोविंदा त्यांच्या मुलाला यशवर्धन आहुजाला लॉन्च करणार आहे अशा बातम्या पसरल्या आहेत.
गोविंदाच्या मुलावर नेटकरी फिदा. गोविंदाचा मुलगा यशवर्धन डान्समध्ये गोविंदाच्याही एक पाऊल पुढे आहे. बॉलिवूड अभिनेता गोविंदा पहिल्यांदाच त्याच्या मुलासोबत एका मंचावर दिसला. मुलगा यशवर्धन आहुजासोबत गोविंदाने एका रियालिटी शोमध्ये हजेरी लावली होती. यशवर्धन आहुजाला पाहिल्यानंतर सोशल मीडियावर त्याच्या बॉलिवूड पदार्पणाची चर्चा सुरू झाली आहे. या शोमध्ये त्याने गोविंदासोबत जबरदस्त डान्स केला होता. यशवर्धनचा डान्स आणि त्याचं व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर नेटकरी त्याला मोठ्या पडद्यावर पाहण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. असे अनेक चित्रपट आहेत जे गोविंदाने नाकारले आणि नंतर ते चित्रपट बॉक्स ऑफिसवर अत्यंत यशस्वी ठरले. गदर एक प्रेमकथा, ताल, देवदास हे काही सिनेमे गोविंदाने रिजेक्ट केले होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली गोविंदा मरता मरता वाचला. करिश्मा आणि गोविंदा यांच्या खुद्दार या सिनेमाच्या शूटिंगला जात असताना त्यांचा एक ॲक्सिडेंट झाला होता. त्यावेळी त्याच्या डोक्याला जबरदस्त मार लागला होता. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळामध्ये गोविंदाने राजकारणामध्ये सहभाग घेतला. काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवली. त्याने ती जिंकली देखील. पण निवडणूक जिंकल्यानंतर त्याने एकदाही राजकीय नेता असल्याचं काम नाही केलं. मुंबईमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळी चारशे पन्नास लोकांचा मृत्यू झाला. तेव्हा देखील त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. या पूर परिस्थितीनंतर त्याच्यावर प्रचंड टीका करण्यात आली. त्यावेळी त्याने मीडियासोबत एका मुलाखतीमध्ये सांगितलं की मी सोनिया गांधी यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी दीडशे मिलियन पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या लोकांच्या मदतीसाठी मंजूर केले आहेत. नंतर काँग्रेसच्याच काही नेत्यांनी या गोष्टीला साफ खोटं पाडलं होतं, कारण असं काही ठरलेलं नव्हतं. गोविंदाला इंडस्ट्रीमध्ये चिची म्हणून ओळखलं जातं. चिची म्हणजे लहान बोट. गोविंदा आणि राणी मुखर्जी या जोडीने अनेक हिट चित्रपट दिले. या दोघांचे चित्रपट जेव्हा बॉक्स ऑफिसवर हिट ठरत होते त्यावेळी अशीही चर्चा रंगली होती की राणी मुखर्जी आणि गोविंदा या दोघांचं अफेअर सुरू आहे. ज्याप्रमाणे नीलम कोठारी आणि करिश्मा कपूर यांच्यासोबत देखील गोविंदाच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या होत्या. सलमान खान आणि गोविंदाचा पार्टनर सिनेमा तर तुम्ही पाहिला असेलच. या सिनेमातील या दोघांची केमिस्ट्री सर्वांना खूप आवडली. या दोघांची चांगली मैत्री देखील आहे. पण एकदा सलमान खान आणि गोविंदामध्ये वाद झाला. दबंग सिनेमातून सोनाक्षी सिन्हाने चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होतं. या चित्रपटासाठी आधी पसंती गोविंदाची मुलगी नर्मदा हिला दिली होती. पण नर्मदाला डावलून सोनाक्षीला या चित्रपटात घेतल्यामुळे गोविंदा आणि सलमानमध्ये वाद निर्माण झाला होता. एक काळ असा होता जेव्हा सलमान खान गोविंदाला खूप मानायचा. गोविंदाच्या बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये सलमान खानने गोविंदाला मदत केलेली आहे. कलाकार जेव्हा सुपरस्टार होतो त्यावेळी त्याच्या एक एक सवयी देखील बदलू लागतात. सेटवर उशिरा येणं यासारख्या गोष्टी सुरू होतात. पण गोविंदा हा असा एकमेव कलाकार आहे जो वेळेत सेटवर हजर असायचा. माणूस कोणत्या तरी एका वर्षात जन्माला येऊ शकतो, पण गोविंदाच्या जन्माच्या वर्षावरून अनेक वाद आहेत. कोणी म्हणतं एकोणीसशे साठमध्ये जन्म झाला तर कोणी म्हणतं एकोणीसशे त्रेसष्टमध्ये. पण लोकसभेमध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे गोविंदाचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी झाला आहे. बॉलिवूडमध्ये पदार्पण केल्यानंतर गोविंदा यांनी अनेक सुपरहिट चित्रपट केले. गोविंदा आहुजाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.